राहू या ग्रहाबद्दल बऱ्याचशा गैरसमजुती आहे. राहू त्रास देतो, राहू प्रॉब्लेम्स क्रिएट करतो, पण राहू जर पैसे देण्यावर आला तर छप्पर फाड पैसे देऊ शकतो. आज जाणून घेऊया राहूची रेमेडी. एक साधा पेपर घ्या, व्हाईट कलरचा प्लेन पेपर घ्या. त्यावरती 4 वेळा निळ्या पेनाने 4 4 4 4 असे अंक काढा. नंतर या पेपरची 4 वेळा घडी घाला आणि मग ही घडी लक्ष्मीचा 21, 11 किंवा 108 वेळा ओम श्रीम नमा असा जप करून तुमच्या लॉकरमध्ये, पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवा. हा उपाय कोणत्याही बुधवारी करायचा आहे आणि मग लगेचच लॉकर किंवा पर्समध्ये ठेवायचा आहे. पुढच्या बुधवारी ही चिठ्ठी काढून टाकायची आहे आणि ती फाडून कुठल्याही झाडामध्ये टाकून द्या. हा उपाय तुम्हाला कसा वाटला? हा उपाय तुमचा कॅश फ्लो वाढवतो, तुमचा पैसा वाढवतो आणि राहूला स्टेबल.